उडीद असू दे, तूर असू दे, मूंग असू दे, हे सगळे पाण्याखाली गेलेले आहेत. आतापर्यंत कोणीही बांधावर आलेले नाहीत. या शेतकरीचं कोण आहे का नाही असं वाटायला लागलेलं आहे. आमदार असू दे, खासदार असू दे.
सलग 4-5 दिवस झालं मंद्रुपला पावसानं झोडपून काढलेला आहे. मदत नाही मिळालं तर आम्ही अखिल भारतीय kisan सभेच्या माध्यमातून तहसील कार्यालयावर धडक मोर्चा नेल्याशिवाय राहणार नाही. मी एक शेतकरी, माझं नाव हरुण मकानदार, मी मंद्रुप येथे राहतो. दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये आमचं गाव येतं मंद्रुप. आणि सलग 4-5 दिवस झालं मंद्रुपला पावसानं झोडपून काढलेलं आहे आणि तूर, उडीद, मूग, कांदा हे सर्व पिकं पाण्याखाली गेलेले आहेत. तरी शासनाला व तहसीलदार साहेबांना आमची नम्र विनंती आहे की तुम्ही तात्काळ पंचनामे करून आणि शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन तुम्ही सविस्तर काय असेल ते परिस्थिती पाहून त्यांना तात्काळ शासनाकडून मदत मिळण्याबाबत आणि मदत नाही मिळालं तर आम्ही अखिल भारतीय kisan सभेच्या माध्यमातून तहसील कार्यालयावर धडक मोर्चा नेल्याशिवाय राहणार नाही.
मी एक शेतकरी असून माझं नाव जावेद औटे. आज दक्षिणमधील सगळ्यांच्या पीक हे पाण्याखाली गेलेले आहेत. उडीद असू दे, तूर असू दे, मूंग असू दे, हे सगळे पाण्याखाली गेलेले आहेत. सतत 3 दिवस झाला पाऊस पडत आहे. याच्या अगोदर बी सतत आठवडाभर पाऊस पडलेला आहे. त्यामुळं तो पीकचं गॅरंटीही नाही, पूर्ण पिवळा पडून रोग पडून गेलेला आहे. तर येणाऱ्या यामध्ये तहसीलदार असू दे या आपले आज आतापर्यंत कोणीही बांधावर आलेले नाहीत. या शेतकरीचं कोण आहे का नाही असं वाटायला लागलेलं आहे. आमदार असू दे या खासदार असू दे, आज या तहसीलदार आणि सर्कल आणि तलाठी भाऊसाहेब यांनी स्वतः येऊन ते पाणी करून त्यांनी जरा हे तात्काळ हे केलं नाही तर सगळे शेतकरी जाऊन त्या तहसीलदारावर आम्ही मोर्चा काढल्याशिवाय राहणार.